श्री हनुमान जन्मोत्सव व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा धामणी इथं उत्साहात संपन्न. पाटण प्रतिनिधी आबासो दिंडे. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री हनुमान जन्मोत्सव व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा धामणी तालुका पाटण इथं उत्साहात संपन्न झाला. दिनांक चोवीस एप्रिल पासून आज एक मे पर्यंत या पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या पारायण सोहळ्यास धामणी ग्रामस्थांचे चांगल्या प्रकारे सहकार्य लाभले. ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे पारायण सोहळ्याचे पंचावन्नवे वर्ष उत्साहात संपन्न झाले. आज गुरुवार एक मे रोजी सकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी हरिभक्त परायण अच्युत महाराज चिखलीकर यांचे काल्याचे कीर्तन झाले. काल्याचं कीर्तन झाल्यानंतर धामणी गावातून दिंडी काढण्यात आली. त्यानंतर एक ते चार वेळेत ग्रामस्थांनी महाप्रसाद घेतला. या पारायण सोहळ्याची सांगता झाल्यानंतर डीएसपी न्यूज लाईव्ह चॅनलशी बोलताना व्यासपीठ चालक व धामणी ग्रामस्थ काय म्हणाले ते आपण बघूयात.
हनुमान जन्मोत्सव तसेच ज्ञानेश्वरी पारायण सोहळा धामणी तालुका पाटण या ठिकाणी पंधरा वर्षापासून या गावचं व्यासपीठ कार्य करत आहे. माझं नाव हरिभक्त परायण श्री रामचंद्रनाथ भाऊ पुढे. तर मी ज्या वेळा आलो त्यावेळेला अगदी हा पारायण सोहळा म्हणजे अगदी मोडकळीला आलेला होता, परंतु वर्षानुवर्षे या कार्यक्रमात प्रगती होत गेली, गावाचं सहकार्य मिळत गेलं. सर्व तरुण मंडळ, वयस्कर माणसं सर्व इथं येऊ लागली, वाचक वाढली, हरिपाठ काकड्याला लोकांची संख्या वाढली आणि कार्यक्रमाचा उत्साह वाढत वाढत गेला. आणि या चालू वर्षी तर इतका प्रचंड अगदी समुदाय वाढला की आम्हाला सुद्धा हा कार्यक्रम करताना उत्साह वाटला आणि असाच उत्साह त्या गावाने आम्हाला प्रोत्साहन द्यावं, सर्वांनी त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा, घेत आहेत, अजून घेतील आणि इथून पुढचा कार्यक्रम अगदी उत्साहानं पार पडेल अशी मी खात्री करत आहोत. मला गॅरंटी वाटायला लागली की आज नवीन भविष्यसुद्धा ह्याच्यामध्ये येऊन टाळ घेऊन उभं राहायला लागले, दिंडीमध्ये सहभाग घ्यायला लागले, हरिपाठामध्ये सहभागी झाले. महिला मंडळसुद्धा हरिपाठामध्ये फुगडी खेळणे आणि पावले खेळणे अशा पद्धतीनं खेळ खेळू लागली. कीर्तनासुद्धा लेडीज उभे राहून कीर्तनाच्या चाली म्हणू लागल्या. एवढी प्रगती या गावाची झालेली आहे.
आज मला अगदी आनंद वाटत आहे की ह्या पद्धतीने मी पाटण तालुका वारकरी संघटनेसाठी वेगवेगळे विभाग प्रमुख म्हणून आहे. तर पाटण तालुक्यातनं मी सर्व ठिकाणी फिरत असतो, परंतु असा उत्साह पाटण तालुक्यामध्ये कुठं पाहिला नाही. एवढ्या पद्धतीनं हा कार्यक्रम उत्साहपूर्वक होत आहे. तरी असाच हा भरभराटीनं व्हावा हीच मी हनुमान चरणी विनंती करत आहो. आणि माझं छोटंसं हे संभाषण आहे थांबवतो.
रामकृष्ण हरी. यंदाचा श्री हनुमान जन्मोत्सव सोहळा सामुदायिक श्री ज्ञानेश्वर पारायण सोहळा धामणी गावामध्ये श्री क्षेत्र धामणी गाव गाडगे महाराज वाल्मिक महाराजांच्या पदस्पर्शाने, गगनगिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही नगरी. आणि ह्या नगरीमध्ये आमच्या जन्मापूर्वी गेल्या पंचावन्न वर्षापूर्वी कराडकर तात्या असू द्या, अनंत महाराज कुंभार असू द्या, बाबूराव महाराज सावंत धामणकर असू द्या, या सर्व भजनी या मंडळानं या ठिकाणी या कार्यक्रमाचा पुढाकार घेतला आणि या गावामध्ये प्रथमतः धार्मिकता ज्ञानेश्वरी पारायणाची पहिली ओवी या गावामध्ये रुजवण्याचं कार्य या मंडळीनं केलं आणि ते कार्य आज पंचावन्न वर्षावरती हा वटवृक्ष वाढत चाललेला आहे. आणि हा वटवृक्ष वाढत असताना त्याच्या छायेखाली आम्ही सर्व आबालवृद्ध धामणी गावचे सर्व तरुण मंडळी या कार्यक्रमामध्ये, या सामुदायिक कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून जसे या कार्यक्रमाची भव्यता दिव्यता मोठी करता येईल, मा हनुमानजीच्या या ठिकाणी कृपा आशीर्वादाने आम्ही तो कार्यक्रम बलवत्तर आणि या ठिकाणी ताकदवान करण्याचा, धार्मिकता या गावामध्ये कशी रुजवली जाईल याचं कार्य आम्ही सर्व तरुण मंडळी करत आहे. हा कार्यक्रम पार पाडण्याकरता या ठिकाणी ज्ञानदान केलं. हरिभक्त परायण आळंदीकर महाराज असू द्या, शुद्रुक भाऊ नाथा यांचा ग्रुप, संपूर्ण वारकरी संप्रदाय या ठिकाणी उपस्थित राहून काकडा, हरिपाठ, प्रवचन आणि कीर्तन सेवा या ठिकाणी नऊ दिवस संपन्न झाली आणि या सर्व धामणी गावांना या ठिकाणी सुश्राव्य असं ही सर्व सेवा प्राप्त झाली. आणि या ठिकाणी हनुमानजींच्या चरणी फुलना फुलाची पाकळी या धर्ममंडपामध्ये जे कार्य करता येईल त्या सर्व सर्व ज्यांना ज्यांना या ठिकाणी आम्ही जबाबदारी दिली त्या सर्वांनी ही जबाबदारी पार पाडली आणि हा कार्यक्रम संपन्न आणि यशस्वीरित्या संपन्न करण्याचं कार्य संपूर्ण ग्रामस्थांनी केलं. अतिशय आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही या कार्यामध्ये या ठिकाणी ओढलं गेलो आणि हे कार्य हनुमानजींचं कार्य पुढच्या पिढीकडे दर पिढी दर पिढी आम्ही पुढे वाढत नेऊ अशी या ठिकाणी आम्हाला शाश्वत वाटत आहे. आणि आम्ही या ठिकाणी हे कार्य संत कृपा भजनी मंडळ असू द्या किंवा आमच्या सर्व सर्व धामणी गावातील ग्रामस्थ असू द्या, सर्वांच्या वतीनं आणि हे कार्य आम्ही हा वटवृक्ष हळूहळू मोठा करण्याचं, धार्मिकता वाढवण्याचं कार्य आम्ही या ठिकाणी मंडळ करू अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सियावर रामचंद्र की बोल, बजरंगबली हनुमान की. धन्यवाद.
नमस्कार. धामणी हनुमान जन्मोत्सव पारायण सोहळा हा शंभर वर्षापूर्वी चालू झालेला आहे. याची परंपरा पहिला गावातून भाकरी गोळा करायच्या, आमटी इथं बनवायची आणि एक दिवसाचं कीर्तन असायचं, या पद्धतीने सुरू झालेला होता. पण त्याच्यानंतर आमच्या गावातील हबप जनार्दन सुतार, अनंत कुंभार, हबप अनंत कुंभार, बाबुराव महाराज यांनी पुढाकार घेऊन पंचावन्न वर्षापूर्वी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वरीचं पारायण सुरू केलं. पंचावन्न वर्षापासून हा पारायण सोहळा चालू आहे आणि मध्ये जरा थोडंसं म विस्कळीतपणा आला होता त्याला, पण सद्गुरू महाराजांनी पंधरा वर्षापासून आमच्या गावाचं व्यासपीठ चालवलं. त्याच्या अगोदर आळंदीचं महाराज व्यासपीठ चालवत होते. दादा महाराज मनमाडकर हे चांगले कीर्तनकार या पारायणातलं आपलं ज्ञानदान देऊन गेलेले आहेत. तरी आता या वर्षापासून सर्व युवकांनी या पारायणात म्हणजे ह्या सोहळ्यात भाग घेतलेला आहे. त्यामुळे उत्साहानं आणि आनंदानं हा सोहळा पार पडत आहे. इथून वर्ष इथून पुढं असा सोहळा चांगल्या पद्धतीने व्हावा अशी मी हनुमानचरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि माझं मी वक्तव्य संपवतो.
या ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यानिमित्त हनुमान जन्मोत्सव ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष पंचावन्नावे आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पारायण सोहळा संपन्न झाला आणि गेल्या कित्येक वर्षात अतिशय कमतरता असायची लोकांची, पण ह्या वर्षी ती भरून निघाली आणि याच्या पुढे सुद्धा आता मोठ्या प्रमाणात पारायण सोहळा होईल अशी मला पूर्णपणे शक्यता वाटत आहे. कारण लहान कार्यकर्ते असतील, मोठे कार्यकर्ते असतील, महिला वर्ग असतील, त्यांनी बऱ्यापैकी स बऱ्यापैकी आपला सहभाग दर्शवलेला आहे आणि सहभागातून कार्य चांगलं घडतं. महाराजांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे आभार मानणं ही वेळ नाही आहे. मला वाटते आभार म्हणजे ही सुरुवात आहे आणि ही सुरुवात अशीच या पुढे चालू राहील. आणि आम्हाला वाटतंय की आम्ही पुढच्या छप्पनाव्या वर्षात पदार्पण करतोय, ह्याच्यापेक्षा मोठं स्वरूप जेवढं कसं येईल याचा प्रयत्न आणि आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून, सर्व संतकृपा भजनी मंडळ, ग्रामस्थ, सर्व वारकरी संप्रदाय मिळून हा पारायण सोहळा मोठ्यात मोठा कसा होईल याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.